नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला लोणी काढून दाखवणार आहे. कारण ही आपली साई साठलेली होती, 8 दिवसाची साई आहे ही. तर मी फ्रीझरमध्ये ठेवते ही साई आणि एकदाच मग लोणी करते. आणि मला एक रिक्वेस्ट होती की लोणी दाखवा म्हणून, तर मी त्या ताईंसाठी दाखवते मी लोणी काढून. तर आता मी कशी काढते लोणी बघा तुम्ही. तर हे साठवलेलं मी जे आहे डब्यामध्ये ते मी एका पातेल्यात काढून घेणार आहे सगळं. फ्रीझरमध्ये होती ही, मी रात्री बाहेर काढून ठेवलेलं आहे. हे नुसती साई आहे, याच्यामध्ये काही घातलेलं नाही आपण, दही म्हणजे दही किंवा लिंबू काही घातलेलं नाही आहे. तर मी दाखवते कशा प्रकारे तुम्ही करते मी. तर मी हे सगळं काढून घेते. हे असा एक चमचा घ्यायचा मोठा, आपण भाज्यांना वगैरे वापरतो ना तो चमचा घ्यायचा मोठा, एकदम छोटा नाही घ्यायचा. हे बघा मंडळी, फक्त आपण एक चमचा घेऊन असं फिरवायचं आहे फक्त ते लोणी. अगदी 5 मिनिटातच लोणी येतं, मस्त येतं. त्याला काही झंझट करायची गरज नाही, काही नाही, मिक्सरमध्ये करायची गरज नाही. मी नेहमी असंच करते, 5च मिनिटात लोणी येतं. आणि यापूर्वी पण मी तुपाचा व्हिडिओ टाकलेला आहे. मी लोणी कसं काढते, तूप कसं तयार होतं ते मी सगळं टाकलेलं आहे. तरी पण ताईंनी मला सांगितलं आहे का की मला दाखवा म्हणून लोणी, मग त्यांच्यासाठी मी दाखवते. परत साई पण साठलेली होती म्हटलं दाखवते. हे बघा किती पटपट होतं, म्हणजे त्याला काहीच करायची गरज नाही, 5 मिनिटात तर लोणी तयार होतं आहे. आणि उन्हाळा वगैरे असेल ना तर गार पाणी तुम्ही ह्याच्यात ओतू शकता, आणि जेव्हा थंडी असेल तेव्हा नॉर्मलच ओतायचं पाणी. उन्हाळ्यामध्ये कसं लोणी जरा वितळलं जातं ना, तर मी थोडं पाणी ओतून घेते. आता झालंय लोणी आपलं तयार. बघा तुम्हाला दाखवते मी कसं वरती मस्त लोणी येतं आणि पटकन होतं हे. आपल्याला जास्त झंझट करायची गरजच नाही आहे, भांडी भरवायची गरज नाही. एकाच पातेल्यामध्ये ना तूप पण मस्त होते लगेच. हे बघा लोण्याचा गोळा आपला तयार झालेला आहे, मस्तपैकी लोणी खूप छान येतं लोणी. आणि हे खाली राहतं ना आपण पाणी, त्याचं मी पनीर पण करणार आहे, तुम्हाला दाखवते. आणखीन पाणी ओतते. तर हे आपलं कुठलंच वाया जात नाही साईपासून. पनीर पण तयार होतं, तूप पण तयार होतं, लोणी पण घरच्या घरी खाण्यासाठी कुठलीही तुम्ही ह्याच्याबरोबर ब्रेडबरोबर खाऊ शकता, लोणी पराठ्याबरोबर खाऊ शकता. हे बघा लोणी, हे बघा मंडळी कसा गोळा आलेला आहे मस्त एकदम. एवढं लोणी निघलं आपलं तेवढे साईपासून 8 दिवसाच्या. हे बघा बघू शकता तुम्ही. तुम्ही लोणी कंद डोसा खावा, पराठे खावा, कशाबरोबरही छान लागतो लोणी. हे घरचं लोणी असल्यामुळे ना मस्त असतं. एवढं लोणी निघलेलं आहे आपलं.
बघा मंडळी, आता हे पाणी आपण ह्याच्यात गाळून घ्यायचं, लोण्यातलं निघलेलं. हे असं गाळून घेतलं ना, ह्याच्या खालचं जे पाणी निघलेलं असतं ना पातेल्यातलं, त्याचं मी पनीर करणार. आणि हे जे आहे ते तुम्ही ह्याच्यात साखर घालून पण ते फ्राय करू शकता, पण मी नाही करत, कारण जास्त गोड कोण खात नाही आहे म्हणून. हे जे वरचं निघलेलं आहे तुम्ही त्याच्यामध्ये कढईमध्ये ना थोडी साखर किंवा गूळ टाकून ना हे फ्राय करू शकता, मस्त लागतं खव्यासारखं. आणि हे जे निघलेलं आहे ते पनीर करणार आहे मी. हे 2 पाण्याने धुवून घ्यायचं चांगलं लोणी आणि हे पाणी फेकून द्यायचं खालचं निघलेलं. सुरुवातीचंच पाणी घ्यायचं पनीर करण्यासाठी. हे बघा, हे आता ना हे पाणी निघालेलं मी फेकून देणार आहे ते. झाडांना वगैरे पण तुम्ही घालू शकता हे पाणी. धुण्यासाठी पण कसं आपण चमच्यानेच फिरवून घ्यायचं, हात घालायची काही गरज नाही आहे. बघा मस्त निघतं हे आणि स्वच्छ धुवून निघतं. आता 3 पाणी, हे तिसरं पाणी आहे. आता मी काढून घेते हे पाणी. बघा मंडळी, लोणी तयार झाली. आता तुम्ही आता ह्याचं तूप करू शकता किंवा घरच्यासाठी खाण्यासाठी थोडंसं ठेवू शकता. मस्त झालेलं आहे. आणि तुम्ही कसं तूप करता ना ते पण मला सांगा, कारण माझी तर ही पद्धत आहे. ही पद्धत मला खूप छान वाटते आणि झटपट होते. मी याच्यातलं लोणी थोडं काढून ठेवते आणि बाकीचं मी तूप करणार आहे. एवढं काढून ठेवलं मी आणि बाकीचं तूप करणार आहे. बघा मंडळी, गॅसवर ठेवले, वितळायला सुरुवात झाली. जाड बुडाचंच पातेलं घ्यायचं, म्हणजे छान होतं तूप पण, खाली लागत नाही काय नाही. मस्त उकळी आली. आता शिजू द्यायचं चांगलं, ढवळायचं पण एकसारखं, कारण खाली वगैरे लागतं, तर त्याच्यासाठी सारखं आपण मिक्स करत राहायचं. ते मी तिकडं दुसऱ्या गॅसवर ठेवले तूप, तर इथं मी पनीर करायला ठेवलेलं आहे. त्याच्यापासूनच निघलेलं पाणी हे बघा हे. तर आता याच्यामध्ये मी उकळी आली की मग तुम्हाला दाखवते कसं पनीर करते मी. बघा मंडळी, आता उकळी आलेली, तर आता गॅस बंद करायचा आणि विनेगर टाकायचं, 2 चमचे विनेगर. विनेगर टाकायचं आणि ढवळायचं. गॅस बंद केलेला आहे मी.
आणि 2 मिनटं असंच ठेवायचं. पनीर आपलं तयार. हे बघा, आता हे गाळून घेणार मी पाणी. न फेकता तुम्ही कणिक पण याच्यात मळू शकता. खूप मऊ छान चपात्या होतात मस्त. तर आता काढून घेते मी. बघा मंडळी, काढून घेतलं. एवढं पनीर निघलं आहे आपलं. तर खूप पनीर पण निघलेलं आहे. आणि हे पाणी आहे ना, तुम्ही फेकून द्या किंवा मग चपातीची कणिक किंवा भाकरीसाठी वापरू शकता हे. आता तूप पण होत आलेलं आहे बघा, मिक्स करायचं सारखं. हे बघा मंडळी, तूप आता व्हायला लागलेलं आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये तुळशी टाकून घेणार आहे. स्वच्छ धुवून घेतली मी, घेऊन आली आहे. आणि स्वच्छ धुवून वगैरे ह्याच्यामध्ये टाकायचं. खूप छान सुगंध येतो आणि तुळशी खूप चांगली असते. तुम्ही याच्यामध्ये तुळशी नसेल तर खायचं पान टाकू शकता. खायचं पान नसेल तर तुम्ही मेथीच्या काड्या टाकू शकता. तिन्हीपैकी एक कुठलं तरी टाकू शकता तुम्ही. आता मी हे बघा, 2 बोटावर बसेल ना एवढंच मीठ घेतलेलं आहे मी. मीठ टाकणार आहे थोडंसं. हे बघा मंडळी, आता झालेलं आहे तूप, मस्त झालेलं आहे एकदम. आता गॅस बंद करायचा. हे बघा, ह्या पद्धतीने झालेलं आहे. जास्त करपवायचं पण नाही आहे. आता गॅस बंद करायचा. पातेलं गरमच असतं त्याच्यामुळं ते होऊन जातं. थोडंसं हे झालं तर जाड बुडाचं पातेलं आहे त्याच्यामुळे हे बघा, हे असा कलर आलेला आहे मस्त. गाळलं की खूप छान दिसतं आणि खायला पण खूप भारी लागतं हे तूप घरी केलेलं आहे ते. मंडळी, मी गाळून घेते आता तूप. पूर्ण डब्बा भरून तूप निघलं बघा, किती छान झालेलं आहे. पण गावावरून आणलंय तूप, साहेब गेले होते गावी, तर हे 2 किलो तूप आहे. तर हे पण मला चपात्याला वगैरे लागतं म्हणून मी गावाकडनं मागवते. तर आता मी हे पण जरासं कडवून घेणार आहे त्याच पातेल्यात. तो घरचं तूप केलेलं मी मस्तपैकी. हे बघा, गरम आहे आणखीन खूप. तर मी दाखवते तुम्हाला नंतर गार झाल्यानंतर. हे पण आता ह्याच पातेल्यात मी कडायला ठेवणार आहे. थोडंसं कड देऊन घेते. बघा मंडळी, दूध पण तापतंय. कसं तापवायचं दूध आणि कशी साय काढायची हे पण मला सांगा कमेंटमध्ये. मी नक्की तुम्हाला दाखवेल मी कशा पद्धतीने दूध तापवते आणि कशी साई काढते आणि कसं तूप होतं जास्त, ते मी तुम्हाला दाखवेल सगळं. अजिबात साई फुटू दिलेली नाही बघा. आता हे गरम केलं आहे मी दूध, 1.5 लिटर दूध आहे, तर त्याच्यासाठी मी झाकण ठेवते. तुम्ही सांगा कमेंटमध्ये, मी नक्की दाखवेल तुम्हाला. एवढं तूप तयार झालेलं आहे आपलं डब्बा भरून. इथं लोणी पण मी काढून ठेवलेलं आहे आणि इथं पनीर पण आहे. एका ह्याच्यापासून आपण साईपासून किती पदार्थ करतो आणि किती छान घरच्या घरी होतात हे तुम्हाला मी व्हिडिओ दाखवलेला आहे. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
बघा मंडळी, मी घरी केलेलं तूप आहे, किती छान झाले, दाणेदार मस्त एकदम. हे घरच्या घरी मस्त काढू शकतो आपण आणि खूप खायला तर भारी लागतं, टेस्टी लागतं एकदम. तर केवढं निघालेलं आहे बघा, एक डब्बा भरून निघाला आहे मस्त. आणि मी तुम्हाला विकतचं पण दाखवते, मी कडवलं होतं नंतर. हे बघा मंडळी, हे विकतचं तूप आहे, कारण हे पण गावाकडनं आणलेलं आहे. मला लागतंच चपात्यांना वगैरे, म्हणून मी आणते बाहेरून. हे पण छान आहे, म्हशीचं तूप आहे घरचं, म्हणजे आपल्या गावातलंच आहे, एक जणांकडनं घेतलेलं. ह्याला ज्या मी डबल कडवलं होतं तुळशीची पानं घालून. तर हे अशा पद्धतीचं तूप झालेलं आहे. हे बघा, हे विकतचं आहे आणि हे घरचं आहे. ह्याला कलर पण छान येतो, आपल्या घरी असलं ना केलेलं तूप तर मस्त एकदम कलर येतो आणि खूप खायला भारी लागतं, टेस्टी लागतं. तर मी घरी नुसतं वरून खाण्यासाठीच ठेवते आणि काय तळायचं वगैरे असेल तर हे विकतचं वापरते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.